नंदुरबार संदर्भात गृहमंत्र्यांनी तात्काळ भूमिका घेतली पाहिजे. सुरू असलेलं कोम्बिंग थांबवलं पाहिजे. तिथली धरपकड थांबवली पाहिजे. मी काल या कोम्बिंगच्या संदर्भात भूमिका घेतल्यानंतर नंबर टाकून जे जाहीर आवाहन केलं होतं, त्याच्यानंतर अनेक व्हिडिओ मला आलेत, अनेकांचे फोन आलेत आणि जी काही चुकीची कारवाई झालेली त्या संदर्भात सुद्धा माहिती दिलेली आहे. नंदुरबार शहर आहे, त्या शहरात आलेल्या आदिवासी समाजाच्या लोकांचे फोटो पोलीस काढतायत, भयभीत करतायत. ज्या जय वाळवीचं हत्याकांड झालं त्याचं कुटुंबसुद्धा भयभीत झालेलं आहे. त्यानंतर नंदुरबारच्या एका हॉस्टेलमधून 10 विद्यार्थ्यांना पोलिसांनी उचलून नेलेलं आहे. ते विद्यार्थी मोर्चात सुद्धा सहभागी नव्हते आणि जी FIR झालेली जवळपास 130 लोकांचे नावं त्याच्यात दिसत आहेत आणि त्यांच्या जर वयोगट काढले तर 18 ते 25च्या दरम्यान शेकडो विद्यार्थी त्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. त्याच्यामुळे प्रत्येक वेळी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, आपण विद्यार्थ्यांचं आयुष्य बर्बाद करणं योग्य नाही. आदिवासी समाजाचं मत तुम्हाला लागतं, सत्तेसाठी आदिवासी समाजाचा आधार तुम्हाला लागतो, पण जेव्हा तुम्ही खुर्चीवर बसता त्यावेळेस दलित आणि आदिवासींना, त्यांच्या विद्यार्थ्यांना अशा पद्धतीने टार्गेट करता हे दुर्दैवी आहे. ते जे 10 विद्यार्थी असतील, ते शेकडो विद्यार्थी असतील, त्यांना तात्काळ रिलीज करावं, त्यांच्यावरील गुन्हे माघारी घ्यावेत आणि आदिवासी विद्यार्थ्यांचं आयुष्य बर्बाद होणार नाही याची काळजीसुद्धा सरकारने घ्यावी. दुर्दैव आहे की खासदार, आमदार आदिवासींचे आहेत, पण त्यांनी आमच्या आदिवासी समाजाची साथ सोडलेली आहे आणि हे असणारा आदिवासी समाज कधीही विसरणार नाही. कोणत्या षडयंत्रातून काय घटना घडली याची चर्चासुद्धा सर्वश्रुत आहे, पण त्या दिशेने SP जायला तयार नाहीत. SPंनी केवळ सर्वसामान्य गोरगरीब आदिवासी लेकरांना टार्गेट करू नये. गृहमंत्र्यांनी तातडीने तिथला अहवाल मागवावा, दखल घ्यावी. त्या ठिकाणी ब्रिगेड संघटनेचा ज्यांनी मोर्चा काढला पावरा ह्या नेत्याला सुद्धा अटक झालेली, त्याची सुद्धा खतखत पुन्हा त्या विभागामध्ये सुरू आहे. पुन्हा एकदा कायदा व सुव्यवस्था सुरळीत होण्याच्या दिशेने वाटचाल करत असताना मानवतेच्या दृष्टिकोनातून यंत्रणेने वागावं आणि याच्यामध्ये जे विद्यार्थी टार्गेट केलेत ते विद्यार्थी टार्गेट करू नयेत. आदिवाशांच्या विद्यार्थ्यांचं जर आयुष्य बर्बाद झालं तर गृहमंत्री हे सर्वस्वी याला आपण जबाबदार आहेत. आदिवाशांमध्ये मोठा उद्रेकसुद्धा या संदर्भात आहे. मी मागणी करतोय की जय वाळवीचा आरोपी अटक झालेला आहे, कायदा व सुव्यवस्था पुन्हा सुरळीत होण्याच्या दिशेने आहे, पण ज्या पद्धतीने आदिवाशांना भयभीत केलं जात आहे ते थोडंही योग्य नाही. त्यात.